जे आहे ना ganpati bappa दोन्ही गौराईच्या मदत बसवायचे आहेत. माझ्या डोक्यात असा प्लान आहे. तुम्हाला काय वाटतंय ते सांगा मला. कोमल काय करतेस तू? काय करते आंबा कशी करती? आज करते का आंबा? <laughs> म्हण सगळ्यांना पोळ्याच्या शुभेच्छा.
शेगडा पोळ्याच्या शुभेच्छा.
आता कढी आणि पोळी खाऊ घालणं चालू आहे. परीने तिथं रांगोळी काढली म्हणून पसारा दिसतो. इकडे रोहिणी बसलेली आहे मोदक करायला. कोमल तिकडे स्वयंपाक करतीये. भाजी काय केली आहे कोमल आज?
तिकडे
काऊन
जेवण करायचं ना बाप्पा तिला.
मला सांग तुला काय खायचं?
मला
उकडीचे नाही म्हणताय ती मोदक.
मोदक.
म्हणलं.
मोदक खायचे, उकडीचे मोदक खायचे रे बाप्पा. कसं करा ह्या पोरीचं, तिला म्हणता येत नव्हतं म्हणून विचार करू लागली काय म्हणू काय म्हणू काय म्हणू. इकडे कोमल आहे. कोमल तू काय करतेस बाळा?
पोळ्या.
पोळ्या करतेस का? ओके, पटापट पटा आवरा जरा.
कोमल इम्माई भाकर नको करू, पोळी नको करू.
आईची पोळी नको करू, आई आज जेवणार नाहीये. आई आज डायरेक्ट मटनच खाणार आहे.
बेसनाची भाकर, बेसनाची भाकर कर.
<laughs>
डायरेक्ट काय
आणि हे बघा इकडे उकडीची मोदक चालू आहे करणं. ते कशासाठी चालू आहे तुम्हाला सांगतो मी, व्हिडिओ घेतोय त्या हिशोबाने करतोय. आजी तुम्हाला कसे वाटले मोदक?
छान.
छान आवडले का?
हम्म, आवडलं.
झाली
तुम्ही किती वेळा पाहिले असे मोदक करून?
मी पाहिलेच नाही अजून.
आता बघा ना.
पहिलीच बार.
पहिली वेळेस करायला लागली.
इकडे परीला कढी आणि पोळी खाऊ घालणं चालू आहे. परीने तिथं रांगोळी काढली म्हणून पसारा दिसतो. इकडे रोहिणी बसलेली आहे मोदक करायला. कोमल तिकडे स्वयंपाक करतीये. भाजी काय केली आहे कोमल आज? आज वरण वरणामधल्या शेंगा केल्या.
वरणातल्या शेंगा केल्या.
आज आहे कर म्हणतात, आज मटण खातात, पण आम्ही संध्याकाळी खाणार आहे, आता नाही खाणार नाही का?
हो.
ओके चला आवरा पटापटा. आणि गणपतीची तयारी तुम्हाला काय सांगू मित्रांनो, आमच्या घरात ना गणपती बसवायला जागाच नाहीये, जागाच नाही गणपती बसवायला असं माझ्या घरच्यांचं म्हणणं आहे, माझं नाही म्हणणं.
हाय ना इकडं. हाय रे भाऊ, हाय रे असं म्हणणं रे.
मी आता काय करणार आहे माहिती आहे का मित्रांनो, असं म्हणून म्हणते, हा सोफा जो आहे ना ते तिकडे जाऊ देणार आहे, हे दोन सोफे मधल्या रूममध्ये जाऊ देणार आहे. इथं डायरेक्ट आता उद्या मी महालक्ष्मीचं मकर मांडणार आहे, मधामध्ये गणपती मांडणार आहे आणि नंतर मग महालक्ष्मीची तयारी करूया दोन दिवसानंतर.
हम्म. हो ना.
हम्म.
मग ते आता गणपती दहा दिवस इथून उठीला नाही लागला आपल्याला.
हा हा राहू द्या, दहा दिवस करा जरा परेशानी, चालतंय.
वरण भात नाहीये, वरण भात नाही केला.
मस्त गणपती चालेल ना कोमल?
कढी आहे ना, कढी छान.
मी तुला सांगितलं, आपल्या घरचा गणपती उठत नाही.
त्याला उचलून साईडला ठेवावं लागतं माहिती का? सगळेजण कमेंटमध्ये तेच सांगायला लागले,
हो ना, हो ना.
बुडवायला जमत नाही, उचलून ठेवता येतो,
हा हा हा.
बाजूला.
आता आता गोष्ट केली.
बाजूला ठेवायचं उचलून. तिखट लागले काय? हा तिकड तिखट तरी का परी काय हाता हलवतील काय नाही, हे धंदे तुलाच.
काल तिनं कढीन भात खाल्ला सोबत.
अरे पण ती कडी तिखट नाहीच ना, हाता हलवायला लागली ती,
तेच
तहान लागली तिला म्हणून ती तशी करायला लागली. बघा आज बी दहा हाताने पाणी घेतलंय. कुठे आहेत तुम्ही? कुठे जेवणाऱ्या माणसाला पाणी देत जा ना.
करून घेईन तेवढे.
तांब्या भरून दिले.
पहिले जो माणूस जेवायला बसला ना त्याची काळजी घ्यायची, नंतर बाकीची कामं करायची. एक तर पुरा स्वयंपाक होईपर्यंत जेवायला द्यायचं नाही. मग किती वाजता उठलेले आहे तुम्ही?
हं?
किती वाजता उठलेले?
सात.
सात वाजता. सात वाजले आता एक वाजायला स्वयंपाकासाठी.
मग व्हिडिओ करायचे, स्वयंपाक.
माझ्या व्हिडिओ लय वेळ जात आहे ना तुमचा, नाही का? अरे पण ज्या दिवशी व्हिडिओ नसतो त्या दिवशी पण तुमचा हाच प्रॉब्लेम आहे ना.
नाही, आमचा आवाज नाही. तुम्ही नसले, तुम्ही दुकानात गेले की दहा वाजता आमच्या बरोबर आवाज बारा वाजता.
हे चल या गोष्टी नको सांगू मला. दहा वाजता आवडतं, तीन वाजता आवडतं, का बस. चला पटकन लवकर जेवण करू तिला.
खरं बोलल्यावर मग तुम्हाला
आणि हे मोदक सांगा कसे तुम्हाला आवडलेत का आम्ही केलेले. उकडी अजून याला उकडायचे बाकी बघा, छान झालेत ना
हम्म.
उकडल्यावर एकदम मस्त दिसतील ते. आणि हे चालू आहे असं काही करणं. आजीबाई तुम्ही किती खाणार?
दोन.
हे फक्त व्हिडिओसाठी चाललंय, गणपती बाप्पासाठी नाही बरं का सध्या. गणपती बाप्पासाठी आम्ही करणार डबल नाही का?
नंतर होणार आहे.
ganpati bappa अजून चार दिवस लागले.
हां चार दिवस लांब आहे अजून, त्या हिशोबानं तेव्हा करू. गणपती बाप्पाची तयारी पण बाकी आहे, तुम्हाला दाखवेल मी कशी करायची काय करायची. आणि महालक्ष्मी जे आहे त्याचं पण सामान आणायचं आहे. आई यावेळेस खूप खरेदी करायची आहे आपल्याला. कसं काही कवा मग आता?
जाऊ ना. ते
तुमच्या दुकानात चालू आहे तुमचं काम.
हा ना माझं दुकानात काम चालू आहे, मी काय करू मी सांग बरं आता.
साड्या आणायच्या
परी साडी आणायची आहे. हा
घरी साड्या नाही का बरं?
लक्ष्मीला.
परी हा एकदा ganpati bappa
Morya.
पूर्ण यादी त्याला हात नाही लावू, तू जेवण करायला सामानाची यादी करणं लागून काय काय लागतं काय काय नाही.
करा ना सामनाची यादी तयार करा, बघा काय काय लागतंय काय काय नाही. तर परत परत मला धाडू नका आणायला, मी पण तुमच्यासोबत यायला डबल डबल हे नाही मला आता.
चल हे तिकडं नाही शाही.
करून पाहायची.
मी मी हो का म्हणते
ते त्याला ते हे आणलं, करायचं भांड आणलं ना, त्या भांड्यानं करून पाहायचं. हा न- हा?
खाऊन पाहा ना मग, थांबा ना थोडं उकडू द्या ना.
शेजारी म्हणतात चांगले झालेत का?
आता उकडल्यावर कळलं.
हां चला मित्रांनो आता पटकनशी मोदक आम्ही उकडून घेतो आणि मोदक कसे झाले तुम्हाला ते दाखवतो काय. चला नगरची आंबा कशी करती? आज करती का आंबा? <laughs> म्हण सगळ्यांना पोळ्याच्या शुभेच्छा. हा ganpati bappa, ganpati bappa, नीट बोल ganpati bappa. हे येडा बाई अवघड आहे बाईचं. चला की उठा की आवरा की लवकर. झाले का? हे बघा उकडायला ठेवलेले आहेत मोदक, तुम्हाला दाखवायचं राहिले. उकडून बघून बघा इथं.
झाले का बघ? झाले ना? ओके, लावतो झाकण एकदा दोन मिनिटं अजून. चला आता मोदक काढतो आम्ही आणि मग तुम्हाला भेटतो. तर विषय काय झाला ना ते तुम्हाला सर्व सांगतो. तुम्हाला जसं सांगितलं की इथं गणपती बसवायला असा प्रॉब्लेम आहे. प्रॉब्लेम कशामुळे की आमच्या घरचे म्हणजे माझी आजी, आई, दादा त्यांचं असं म्हणणं आहे की महालक्ष्मी जी आहे ती अडीच दिवस म्हणजे तीन दिवस ऑलराऊंड पकडून चालत, तीन दिवस लागते ते बसवायला उठवायला. तर अडीच दिवसाची गौराई असती, तर ती इथं बसवायला, त्याच्यामुळं गणपतीसाठी आपण अकरा दिवस हॉलमध्ये मखर घालून ठेवलं त्यांना योग्य वाटत नाहीये, ते कारण होतंय. पण मला काय वाटतंय माहिती का, हा स्वभाव काढून टाका आणि होऊ द्या अकरा दिवस परेशानी, काय फरक पडतोय. मला यावेळी जे आहे ना ganpati bappa दोन्ही गौराईच्या मधात बसवायचे आहेत, माझ्या डोक्यात असा प्लान आहे. तुम्हाला काय वाटतंय ते सांगा मला. कोमल काय करतेस तू? ओके, तुला काय वाटतंय कोमल, मी जे बोललोय ते बरोबर आहे का? हा, दोन दोन गौराईच्या मधात गणपती बसवायचा, कसं वाटतंय?
सोफा काढून ना. चांगलं आहे, चांगलं दिसेल ना.
पण आपल्याला आधीच अशी तयारी करावं लागेल की ते गणपती हलवायची गरज नाही पडली पाहिजे.
हा, मग मकर आधीच मांडावं लागेल.
हा, मग माझं पण तेच म्हणणं आहे, पण आपल्या घरचे नाही म्हणतात, त्यावर तू काय म्हणते यांना जरा ज्ञान दे तू.
नाही, पहिल्या वेळेस करून पाहू ना कसं दिसतं म्हणून.
दादा म्हणते इथं अकरा दिवस मकर नाही मांडायचं. मग
मग त्यांचं पण ऐकावं लागेल थोडं.
काय कर नाही, त्यांना जाऊन सांग असं असं आहे, जा सांगते का?
हा असं.
आणि ही केस बघ कशी झाली हिचे, बरेच लोक केसवर कमेंट करताय की स्ट्रेट कर स्ट्रेट कर. तिनं काय केलं माहिती का, केस कट करून घेतले थोडे, हे बघा असे शेंडे झालते.
हा, मग ते शेंडेले हे झालं.
पण जेव्हा ती पोणी बांधते ना त्यावेळेसच आहे. काही लोक म्हणजे तू बनाना क्लिप लाव म्हणे, बनाना क्लिप कशी असती
बनाना क्लिप नसती का ते अशी उभी वरतून अशीच लावायची.
मग लावत जा ना.
लावा ना.
तू काय करते, डबा भरला का?
डबा भरला ना.
भागो भांडे घासून जाऊ. आई भांडे घासली, आई आमची भांडे घासतीये. दिसते तुम्हाला? <laughs> अवघड काम बाबा, काय सांगा तुम्हाला मित्रांनो, लय परेशानीचं काम आहे. उकडीचे मोदक तुम्हाला दाखवले का? हा, अलीकडचा जो आहे ना पांढरा तो उकडलेला नाही बघा, बाकीचे किती छान दिसतात केसर वगैरे एकदम व्यवस्थित. आवडलेत का तुम्हाला सांगा. आम्ही असेच आता बनवणार आहे ganpati bappa बसल्यानंतर, म्हणजे येण्याच्या दिवशी पण बनवणार, उठल्याच्या दिवशी पण बनवणार आणि मधात पण एक दोन वेळेस बनवणार, कारण की मधामध्ये तुम्हाला माहिती आहे महालक्ष्मी असणार आहे. महालक्ष्मी समोर ठेवू आपण मोदक.
हा
<coughs> अडीच दिवस थांबतात राहतात ना मोदक,
हा, अडीच दिवस खराब नाही.
नाही ना, नाही होत खराब. कशाला खराब होईल? हां, तर इकडे माझा डबा भरलेला आहे. आज मी एक वाजता जातोय कारण की माझे व्हिडिओज वगैरे सगळं काही बाकी होतं, टेक्निकल व्हिडिओ जे आहेत ते देखील बाकी होते, त्यामुळे आज माझा लुक तुम्हाला थोडा चेंज असेल. <laughs>
हा, दाढीमुळं.
दाढी होती थोडी, एवढी एवढी तरी होती, ती कट करून टाकली. आता चेहरा वगैरे गोल दिसत असेल, पण ठीक आहे, त्यावर जास्त लोक भाष्य करू नका. आणि रोहिणीविषयी तुम्ही वाईट कमेंट आमच्या कमेंट बॉक्समध्ये नका करू, because तिची लाईफ ती जगतीये, आमची लाईफ आम्ही जगतोय, आम्ही व्यवस्थित आहे, आमच्या घरात काही प्रॉब्लेम नाही आहे. पण तुम्ही नका कमेंट करू ना मग, कारण की कमेंट सगळे लोक वाचतात नाही का. मी किती लोकांचे कमेंट डिलीट करणार तुम्ही सांगा. असं नका करू, जरा विचार करून बोला कुठलीही गोष्ट. जसं जसं नसतं तसं तो वागतोय त्या हिशोबाने सगळे ठीक आहे, ओके नाही. चला आता मला निघायचं आहे दुकानामध्ये. आणि सगळ्यांना आत्तापासूनच ganpati bappa येत आहे, तर गणेश आगमनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आम्हाला गौराईची आता खरेदी करायला जायचं आहे, पण आज नाही आज, कारण की मला ऑलरेडी उशीर झालेला, एक वाजले दुकानात. बाकी सुदर्शन वगैरे गेलं आहे दुकानात, मी आता जातोय.
साड्या त्या.
ऑफरमुळं गर्दी आहे सध्या दुकानामध्ये. काल पोळ्यामुळे पोळ्यामुळे रश कमी होता, रात्री खूप होता.
हा होय?
हां, परंतु आज सकाळपासूनच जरा रश आहे.
मी आलते तेव्हा नव्हतं.
तर चल, हां, कोमल सकाळपासून होती तोपर्यंत एवढं काही नव्हतं, कारण की पाऊस पण चालू होता आणि पोळा असल्यामुळे पण खेड्यातून लोक जे येतात ते येत नाही.
मी होते तेव्हा नव्हते. संध्याकाळी पाऊस कमी होता म्हणून वाढलं.
हां हां आता परीच्या काकूजवळवरती आहे, परीची आंघोळ वगैरे झाली नेमकेच आणि आता आम्ही निघतोय. बाळा चल,
आंघोळ केली.
आंघोळ करून आलं बाळ.
चल तुम्ही.
तिची काकू तिला आंघोळ घालते किंवा आई घालते, तिला काही नाही, कोणासोबत जाते ती. चल बाळा इकडे एकदा हाय कर, अंगावर घ्या, अंगावर घ्या, अंगावर घ्या, अंगावर गुंडाळून घ्या.
ए आबाई करशील सगळे आज आंघोळ गुंडाळून घे.
हा इकडे बेटा, हे बघा आलेली आहे.